मखमली मखमली कानड्या बाळाची कानाडी टोपी, कानड्या बाळाची कानाडी टोपी, सोनार दादा सो बाळाचे पिंपळ झाले का नाही, जो बाळा जो जो रे जो.
नमस्कार, मी कीर्तनकार हरिभक्त परायण कृष्णराव बाबुराव क्षीरसागर, सातारा. दरवर्षी चैत्र महिन्यामध्ये हनुमान जयंती हा उत्सव या ठिकाणी प्रताप मारुतीच्या मंदिरामध्ये साजरा केला जातो. चैत्र पौर्णिमा या दिवशी हनुमंतरायांचा जन्म. रामभक्त असे हनुमंतराय, त्यांचा आज जन्मदिवस. चैत्रामध्ये पहा, रामनवमीला म्हणजे नवमी दिवशी, चैत्रशुद्ध नवमी दिवशी प्रभू रामचंद्रांचा माध्यान्ह वेळेला दुपारी जन्मोत्सव होत असतो. संपूर्ण भारतामध्ये तो जन्मोत्सव साजरा केला जातो. इथं चाफळनगरी आहे जवळ सातारा जिल्ह्यामध्ये, तिथे हनुमान जयंती साजरी आणि रामनवमी साजरी केली जाते. तसं साताऱ्यामध्ये आणि संपूर्ण भारतामध्ये हनुमान जयंती चैत्र पौर्णिमेला साजरी केली जाते. चैत्र पौर्णिमा सकाळी सूर्योदयाच्या वेळेला मारुतीरायांचा जन्म. वडील केसरी आणि अंजनी माता अशा पतीपत्नींच्या उदरी हनुमंतरायांचा जन्म झाला. हे मारुती म्हणजे प्रत्यक्ष रुद्राचाच अवतार, प्रचंड पराक्रमी. कारण अंजनी मातेनं वरदान मागितलं होतं महादेवांजवळ की तुमच्यासारखा मला अक्षय दृढ तरुण असा शौर्यशाली मुलगा होऊ द्यात आणि त्याला जानकीपती सीतापती रामाची सेवा घडू द्यात, अशी विनंती केली होती महादेवांच्या जवळ. महादेव म्हणले, मग हे भाग्य मीच घेतो रामाची सेवा करण्याचे, मीच तुझ्या उदरी जन्म घेतो. आणि आज या पौर्णिमे दिवशी भगवान शंकरांनी मारुतीच्या रूपानं अंजनी मातेच्या उदरी जन्म घेतला. ते मारुतीराय म्हणजे भक्ती, शक्ती आणि युक्ती यांचं एकत्रीकरण असणारं हे दैवत आहे.
भक्ती म्हणजे अतिशय प्रचंड भक्ती. आपल्याला कल्पना आहेच आहे, इतिहास आहे तो की प्रत्यक्ष प्रभू प्रभू रामचंद्रांचं दर्शन त्यांनी आपली छाती फाडून दाखवले, म्हणजे केवढी प्रचंड भक्ती. एक क्षणही रामाशिवाय राहत नव्हते. तसं शक्ती, शक्ती केवढी मोठी शक्ती, द्रोणागिरी उचलून आणलेला आहे. एवढं तीनशे योजना समुद्र उल्लंघन करून गेलेले आहेत. तसं प्रचंड पराक्रम लंकेमध्ये केलेला आहे. असं शक्ती, युक्ती आणि भक्ती याचं प्रतीक अति बुद्धिमान असे असणारे आपण मारुतीरायांचं जे गुणगान करतो, मनोजवम मारुतुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये असे असणारे प्रभू रामचंद्रांनी तर त्यांना अतिशय सुंदर असं त्यांची प्रशस्ती केलेली आहे. ते म्हणतात, शौर्यम दाक्षम बलम धैर्यम प्राज्ञता नयसातनम विक्रमश्च प्रभवश्च हनुमती कृतालया. एवढं सगळं सगळे गुण मारुतीरायांच्या अंगी होते. शूर होते, धीर होते, भक्त होते श्रेष्ठ, शिवाय बुद्धिमताम वरिष्ठ म्हणजे बुद्धी अतिशय प्रचंड अशी बुद्धी होती. कोणत्या वेळी काय करावं हे त्यांना नेमके त्यावेळेला बुद्धी सुचत होती. आपण मारुतीरायांची भक्ती करतो ती तेवढ्यासाठी हे सगळे गुण आम्हाला प्राप्त व्हावेत आणि देवा तुम्ही प्रसन्न असावे आमच्यासाठी. असे मग रामभक्त जे आहेत, जे हनुमान भक्त आहेत, त्यांच्या पाठीमागं आणि पुढेही त्यांचं रक्षण करण्यासाठी हनुमंतराय सतत असतात. आणि जिथं रामकथा चालते तिथं शंभर टक्के हनु हनुमंतराय येऊन रामकथा ऐकत असतात. अशा रीतीने हनुमंतरायांचा अवतार आहे. तो अवतार प्रत्यक्ष बलभीम समर्थाने सुद्धा मारुतीरायांची अकराशे ठिकाणी अकरा ठिकाणी जे मारुती स्थापन केले ते तेवढ्यासाठी की समाजाला त्याचं मार्गदर्शन व्हावं, शक्ती, युक्ती आणि बुद्धी याचं, म्हणून त्यांनी मारुतीची देवालय स्थापन केलेली आहेत. अकराशे ठिकाणी मठ स्थापन केलेले आहेत. समर्थांचा जन्म हे रामनवमीच्या दिवशी माध्यान्ह काळाला त्याच वेळेला झालेला आहे. आणि मारुतीरायांची आणि प्रभू रामचंद्रांची भक्ती त्यांनी समाजामध्ये वाढवली. छत्रपती शिवरायांच्या पाठीशी असे शूरवीर योद्धे उभे केले, मावळे उभे केले आणि त्यांच्या माध्यमातून शिवछत्रपतींनी स्वराज्य स्थापन केलं. अशा रीतीनं आपणही मारुतीरायांची भक्ती करावी. धन्यवाद.